आता आपल्या रिटायरमेंटनंतर आपण ह्याच्यामध्ये गणपती कॅन्सर रिसर्च ॲडमिनिस्ट्रेटर झाला, हे कसं काय झालं आणि पुढं काय तुम्ही तिथलं जे इतकं सगळं एथिक्स कमिटीमध्ये मी ट्रस्टी होतो आणि बऱ्याच वेळेला तुमच्या मीटिंग मी अटेंड केलेल्या आहेत आणि तुमचं ॲडमिनिस्ट्रेशन बघून मला आनंद वाटतो. तुमच्या कॅन्सर हॉस्पिटलची आम्हाला वेबसाईटही करायला मिळाली होती, त्यामुळे आमचा परत संबंध आला आणि त्या एकंदर ज्या सगळ्या होत्या त्यामुळे अनेक डॉक्टरांशी त्यांची लेक्चर्स ऐकायला मला मिळाली. नंतर मी सोडून दिलं, पण मला हे एकंदर तुमचं ॲडमिनिस्ट्रेशन त्याच्याबद्दल मला थोडीशी माहिती द्या.
आता प्रश्न असा झाला की मी रिटायर फर्ग्युसन होतो, 3 वर्ष तिथे सेक्रेटरी झाल्यानंतर फर्ग्युसनमध्येच एक वर्ष करायचं म्हटलं की इथं कुठं परत एक वर्षासाठी यायचं. फर्ग्युसन फुल टाईम एक वर्ष मी फर्ग्युसनला काम केलं. काम केल्यानंतर 2005 साली मी रिटायर झालो. 2005 31 डिसेंबर 2005ला रिटायर झालो. 4 तारखेला म्हणजे 4 जानेवारीला माझं तिथं याचा समारंभ झाला, सेवानिवृत्तीचा समारंभ झाला. 4 तारखेला सेवानिवृत्तीचा समारंभ झाला, मी आलो आणि 5 तारखेला इकडे जॉईन झालो. एक दिवसाची सुद्धा गॅप नाही. आणि मग काय झालं त्याविषयी मी तुम्हाला सांगितलं तसं DK गोसावींनी ही संस्था उभा केली. या भागात कॅन्सर हॉस्पिटल नव्हतं, असं कॅन्सर हॉस्पिटल पहिलं डेव्हलप केलं, इतकं चांगलं डेव्हलप केलं आणि त्यांनी अकाली मृत्यू झाला. ते 2002 साली ते गेले. अचानकपणे ह्या प्रभाते गोसावी म्हणजे त्यांच्या मिसेस होत्या, त्या डॉक्टर होत्या, त्यांच्या जबाबदारी आली, त्यांनी ते सुरुवात केली. त्यांच्यानंतर ज्या दिवशी त्या केले त्या दिवशी सांगितले तू रिटायर झाल्यानंतर कॅन्सर हॉस्पिटलला तुला यायला पाहिजे, कशा येतो ते बघ, निदान 2 तास तरी तू ये असं मला डीकेने सांगितलं होतं. ते मी म्हटलं येणार, नक्की येणार, कारण रिटायरमेंट काहीतरी आपल्याला पाहिजेच ना. झालं काय, असं झालं आणि ते त्या दिवशी त्या आजारी पडल्या आणि त्यांना जर थोडासा अडचण वाटला की नाही म्हणजे मग उद्यापासून येच. आणि ते उद्यापासून म्हणजे फुल टाइम अपॉइंटमेंटच दिली. मी म्हटलं मला एक म्हणजे कॅन्सरचं काय माहित नाही, डॉक्टरचं काय माहित नाही, इंजेक्शन माहित नाही, काय काय नथिंग नथिंग. नाही म्हणजे तू ये, तुझं आपलं सगळं होतं, फक्त एक काम कर म्हणजे तुझा डीकेचा तुझ्यावर विश्वास रिसर्चसाठी होता, रिसर्च विंग मात्र इथं तयार करायला पाहिजे, हा ते करतो म्हटलं, रिसर्च जे मला आवडतंय ते मी काम करतो. असं करून मी लगेच दुसऱ्या दिवशी सुरू केलं आणि 2006 ते 2022 सलग 15 वर्ष मी त्याचा डायरेक्टर
एवढी प्रगती झाली त्या हॉस्पिटलची, पूर्वी साधे होते.
डायरेक्टर ॲडमिनिस्ट्रेशन आणि रिसर्च दोन्ही होतो. तिथं डेव्हलप केलं. विशेष मला सांगायला हरकत नाही, तिथे ते SIRO, scientific and industrial research organisation हा किताब आमच्या हॉस्पिटलला एकमेव हॉस्पिटलला या भागात सायरो फक्त रिसर्चवर आधारित. आणि त्यामुळे काय झालं, त्याला ज्या देणग्या द्या त्या त्याला 100-200% होतं त्यावेळी. तुम्ही 100 रुपये मिळाले तर 120चा इन्कम टॅक्स रिलीफ होता, अजून आहे ते. मी तिथं आम्ही तिथं जाऊन तर कुठे गेलो होतो आम्ही ते सँक्शन साऊथ ब्लॉकला.
अच्छा.
नॉर्मल कुणालाही प्रवेश नाही अशा साऊथ ब्लॉकला दिल्लीत जाऊन त्यांची भेट घेऊन, त्याला सेक्रेटरीला भेटून, त्याला सगळं प्रेझेंटेशन करून मी हे सायरोचं तिथं येणार आणि आता सायरो अजून नाही, छान सायरो चाललेला आहे.
हो. हो, हो, हो. अच्छा.
मग अशी 15 वर्षे गेली. आता हे सगळं करत असताना तुम्हाला माहिती आहे, बसवत नाहीच आहे आपल्याला.
हो, हो.
या सगळ्या आधारावर मी जे काय काम करतो, मी कुणाला भेटलो, पेशंटना भेटलो, डॉक्टरना भेटलो, त्याच्यानंतर तुमच्या सरकारी ऑफिसना भेटलो. हा सगळ्यात आणि दुसरी गोष्ट राहिली, ज्या मॅडम होत्या त्या आमच्या प्रभाते गोसावी, त्या या भागातल्या पहिल्या काय नाही.
<chuckles>
त्यामुळं आणि दुसरं म्हणजे आमच्या काळी विलिनशिवाय दुसरं कॉलेज नव्हतं. त्यामुळं आत्ता मिरज सांगलीमधले जे डॉक्टरचं सेकंड जनरेशन आहे त्यातले मोर दॅन 70 to 80% माझे विद्यार्थी.
हं. <chuckles>
तेव्हा लोक म्हणायचे, एक ते तुम्हाला गोसावींच्याकडे जन्म तर झालेला असतोय, नाही तो त्यांचा विद्यार्थी आहे, इतके आनंद म्हणायचं.
हो. <laughs>
इतकं मी ते चांगलं काम केलं. ते सगळं करत असताना, हे सगळं करत असताना सगळा अनुभव बघितल्यानंतर मला वाटलं आपण याविषयी काहीतरी लिहावं.
हं. <chuckles>
लिहावं म्हटल्यानंतर मग अभ्यास, मग काय झालं, जर माझी मुलगी असते अमेरिकेत, मला दोन मुलगा, एक मुलगा एक मुलगी, मुलगा आता सौदीला आहे, मुलगी अमेरिकेत आहे.
हं, हं. हो.
मग तिच्याकडे जायचं सर म्हणतात तर 3-3 महिने जायचं, 3 महिने गेलं तर तिथं बोर होतं आपल्याला. काय एक म्हणजे गाडी येत नाही, गाडी चालवता येत नाही, गाडी चालवता जर येत नसेल तर तिथं तुम्हाला काही करता येत नाही.
हो. <chuckles> हो, हो. <laughs>
झालं काय, बाय चान्स माझ्या हिच्या घराच्या जवळ एक लायब्ररी होती, अप्रतिम लायब्ररी, आणि तिथं प्रवेश विनामूल्य होतं सगळ्यांना.
हां. हो, हो. तेव्हाही पुस्तक घ्यायचं.
तिथं माझ्या डोक्यात आलं आपण काहीतरी लिहायला सुरुवात करू. आणि मग मी कॅन्सरवर मराठीतून पूर्णतः माहिती देणारं पुस्तक लिहायला सुरुवात केली.
हो. अच्छा. हो, हो.
लागली मला 3 एक वर्ष लागले ते व्हायला.
हो.
मी ते पुस्तक पूर्ण केलं. जवळजवळ 360 पानाचं मराठीतलं पुस्तक पहिलं.
हो.
त्या पुस्तकाचा मी अमेरिकेतच होतो, ते कॉन्टिनेंटलला पाठवलं रिव्ह्यूला.
हो.
मला अमेरिकेतनं उतरल्यानंतर मला पुण्यात लोक भेटायला आले, म्हणजे असं असं तुमच्या पुस्तकाला आम्ही प्राईज द्यायचं ठरवले.
हो. <chuckles>
आणि मला भारत सरकारचं प्राईज मिळालं त्या पुस्तकाला.
हो, हो.
मी त्या नावाचं सुंदर पुस्तक, त्या समारंभ झाला, त्याचा सत्कारही माझा झाला आणि ते पुस्तक कॉन्टिनेंटल प्रकाशित केलं. फार चांगलं त्याला रिस्पॉन्स मिळाला. असं करून 15 वर्ष झाल्यानंतर मग काय झालं, 8-8 तास काम करायचं. शेवटी आपण पगार घेतोय, 8 तास आपल्या हातून काय होणार नाही.
<chuckles>
म्हणतात ठीक आहे, तर मी शिशिर गोसावी म्हणून आता ते मॅनेजिंग डायरेक्टर होते, ट्रस्टी, मेन ट्रस्टी, तर ते म्हणजे नाही तो माझा तो विद्यार्थी जसं डायरेक्ट नाही जायचं नाही, तर मी कॉन्टॅक्ट होतो, त्याच्या मिटिंगला येतो, पण 8 तास कामात आपल्याला होत नाही, आपण मी न्याय देऊ शकत नाही, न्याय देऊ शकत.
हं. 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 हो. <chuckles>
मग ते सोडलं मी 1922.
आणि आता त्याच्यानंतर मग आता घरी बसून बसायला तर आजारी पडणार म्हणताना जेनेरिक आधार नावाची कंपनी आहे.
हो.
अर्जुन देशपांडे म्हणजे ते माहिती आहे, त्यांनी जेनेरिक आधार म्हणून आणि रतन टाटांनी स्वतःच्या नावावरचे शेअर्स त्यात गुंतवले. टाटा सन्स नाही, टाटाचं TCS नाही, नथिंग, माझे स्वतःचे. इतकी चांगली कंपनी, त्या कंपनीचे मास्टर फ्रँचायझी, म्हणजे सांगली भागात कोणाला जर जेनेरिक ड्रग घ्यायचे असेल तर माझ्याकडे घेतली, मी सुरू केलं. दररोज इथं एक 3-4 तास येऊन बसतो आणि हे काम मी सध्या करतोय. त्याच्याशिवाय मग आता काय झालं तर कृष्णा व्हॅली माहीत असेल तुम्हाला.
हो, कृष्णा व्हॅलीमध्ये तुम्ही.
कृष्णा व्हॅलीमध्ये रेसिडेन्शियल स्कूल आहे, इंग्रजी मीडियम आहे, मराठी मीडियम आहे, 12वीपर्यंत शिक्षण आहे. अशा शाळेचा मी सध्या चेअरमन आहे. हे चेअरमन असताना आता तिसरा एक अंग त्यात सुरू झालं की हे सगळं केल्यानंतर माझी मुलगी जी आता अमेरिकेत असते, तिनं तिच्यावर आणि 4 मुलींना घेऊन एक तिथे कंपनी स्थापन केली.
हो.
त्याला AI club नाव दिले, आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्लब.
हो.
आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सगळीकडे प्रसार करायचा शाळांमध्ये आणि त्यासाठी सिलेबस तयार केले.
हो.
ते सिलेबस काय आता ते काय होतं, ते अमेरिकेत येणार तेवढे काय वेळ मिळणार.
हो, हो.
मग आम्ही 2-3 ठिकाणी गेलो, पण कार्यबाहुल्यामुळे किंवा एवढं वयामानानुसार सतत काय मला फिरता आलं नाही, पण एक ठिकाणी आम्हाला सक्सेस मिळाला.
हो, हो.
कृष्णा व्हॅलीचा जे स्कूल आहे तिथं आम्ही इंग्रजी मीडियमला हा कोर्स सुरू केला आहे.
चालू केलं. हां.
ऑनलाईन कोर्स तिथं रेग्युलर चालू आहे. रानडे सरांचा परिचय हा होताच माझा मराठी विज्ञान प्रबोधिनीचा, पण ते बेसिकली इंजिनिअरिंगचे कॉलेज असल्यामुळं आणि त्यांचा यातला सहभाग मला माहिती होता, तर मी त्यांना भेटायचं म्हटलं होतं, पण येणे मला ते जमलं नाही.
हो, हो, हो.
बरोबर, अचानकपणे ते समोर आले आणि म्हणजे काय करताय, म्हणजे असं असं कृष्णा व्हॅलीला जर एक 2-4 तास जायचं म्हटलं नाही, म्हणजे तुम्हाला एकदा भेटा म्हणजे काल भेटायला गेलो, आज आपण तुमच्या समोर आलेले आहे.
छान. आणि ते स्वतः आले माझ्याकडं आणि ज्ञानदीपमध्ये स्वतः आले, म्हणले आधी फोन केला 2 दिवस, 4-5 वेळा फोन केला. मी म्हटलं फोन काही उचलत नाही, कारण काय हल्ली फ्रॉडचे फोन असतात, कळत नाही काय कोणाचा.
हॅलो
म्हटलं मग मी आमच्या प्रवीणला सांगितलं तू घे बाबा.
हॅलो,
मग ते म्हणले असंच आहे, तोरो सर विचारतात की यायचं आहे त्यांना, त्यांना यायचं आहे म्हणून काय.
हां, पाठव पाठव ताबडतोब पाठव.
मी म्हटलं इतकं वेळ नाही, ते बरोबर वेळ लागले, बरोबर आले, ते गाडी घेऊन आले, माझ्याकडे आले आणि मला म्हणाले तुमची गाठ घ्यायची आहे आणि तुम्ही, मी आता रिकामा आहे, रोज 2 तास मी ते तुमच्या ऑफिसमध्ये येतो आणि सगळं काम करतो असं म्हणले. मला आश्चर्य वाटलं, आता ह्या याच्या स्टेजमध्ये यांच्यासारखा मोठा माणूस माझ्या छोट्या कंपनीमध्ये येऊन 2 तास काय करणार. मी म्हटलं नाही म्हणले, पण मी करायला तयार आहे वगैरे सांगितलं. मला इतका आनंद झाला. पण मी नंतर विचारलं तुम्ही काय सध्या काय करता, ते म्हणले ऑफिस आहे माझं. म्हणलं तिथं ऑफिसमध्ये सुरू करा तुम्ही, रोज इकडे येण्यापेक्षा आम्ही इकडे पाठवू कोणाला, तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही. आणि हे त्यांच्या मुलींनी जे आता अटल याचं शिकवायला म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो कोर्स केला आहे ना, तो अतिशय चांगला आहे. त्याचा आम्ही सगळीकडे प्रसार करू, सगळ्या भारतभर किंवा इतर भाषामध्ये सुद्धा करू.
ती घेऊ आपण.
आणि आता मी अमेरिकेत जातो, तिच्या गाठ केली, तिथल्या लोकांशी करू.
तुम्ही भेटणार. आता मला काळजी नाही, भेटले की बरोबर होते ते.
आणि इथंच नव्हे, तिथल्याही लोकांना शिकवायचे, कारण माझी सून आहे, ती JEE मध्ये जाते शिकायला. याला असतं ना, 2च्या नंतर मुलांना शिकवायचं असतं.
ती तशीच जाती, ही जाते.
हा, ती JEE मध्ये आहे.
मराठी मराठी मी शिकवायला जात होती.
हां हां हां, JEE मध्ये ती जाते, रोज रोज 4 तास ती जाते आणि तिचा सगळा अभ्यास आहे.
तुम्ही माहिती किती काय गेले.
ती म्हणजे आमच्या इथं गावातलेच खरे म्हणून त्यांची मुलगी आहे आणि मधुरा रानडे आता म्हणजे म्हटलं ना, ती मधुरा खरे, ती आणि तुमची मुलगी एकत्रच PVPIT होत्या.
हो हो हो, नव्हतं.
हां, ओळख आहे एकमेकीला, त्यामुळे काही प्रश्न नाही. एकदा लागलं की ते ती पण मदत करेल आणि चालू करू शकतो आपण.
Yes, correct, yes.
बरं झालं, म्हणजे आपली अमेरिकेत गाठ पडण्यापेक्षा इथं कडलेली गाठ पडली चांगलं आहे, कारण अमेरिकेत पुढं काय करता आलं असतं.
चांगलं. आता अमेरिकेत भेटू की परत.
हा, आता जुलैमध्ये या तुम्ही, आपण जाऊया तिथं, मुद्दाम या, मी जाणारच आहे, आपण चालू करू तिथं.
ठीक.
आता याच्या पुढचा तुमचा काय प्लॅन आहे? हे तुम्ही काहीतरी एजन्सी घेतली वगैरे ते सांगा काय आता काय औषधाचं काय काय?
कुठली? औषधाचं जेनेरिक आधार म्हणून जी कंपनी आहे तिचे मास्टर फ्रँचायझी.
हां हां,
मास्टर फ्रँचायझीचा अर्थ आहे की तुम्ही एक ज्याला डिस्ट्रीब्युटर थोडक्यात, पण डिस्ट्रीब्युटर या सगळ्या भागातलं एकच आहे. लोकांनी काय करायचं, त्या फ्रँचायझी दुकान उघडायचं, दुकान उघडल्यानंतर त्यांना जे काय ऑर्डर्स पाहिजे असतील ते ऑर्डर्स आम्हाला द्यायची, आम्ही त्यांना मागून परत द्यायची.
हो, अच्छा.
त्याचा प्रसार करायचा, हे करायचं, सगळीकडे सांगायचं, भेटायचं. ते म्हणजे तुमचे डॉक्टर ओळखी माझ्या गळ्यातच घातलं तुम्ही करा, म्हणजे करूया चला.
कन्सल्टन्सी थोडे मेडिकल, हां, मेडिकल बिझनेसमध्ये कर.
कन्सल्ट, मेडिकल कन्सल्टन्सी, बरोबर.
आणि मुख्य काय आहे, सगळ्या डॉक्टरांशी तुमची लिंक असल्यामुळं खूप फायदा आहे तिथं.
त्यामुळे तिथं म्हणजे त्यांना फायदा होईल. म्हणजे फक्त झालंय काय, मिरज आणि सांगलीमधल्या डॉक्टरचा इथं एक ट्रेंड एवढा मोठा कंपनीचा आहे, त्यामुळे जरा त्या मानाने यश मिळालं नाही, पण मी काय सोडलं नाही, चालू आहे.
हो हो हो. नाही, आता काय आहे, मला माझी एक गोष्ट सांगतो. आम्ही एक ऑनलाईन अपॉइंटमेंट प्लस म्हणून एक सॉफ्टवेअर केलं होतं मिलिंद किल्लेदारांसाठी, की त्यांना जे आता इथं रिसेप्शनमध्ये सगळी लोक बसतात आणि त्रास होतो, त्यांना ऑनलाईन करता यावं केलं होतं.
हो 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 हो.
ते चालू झालं व्यवस्थित सगळं. पहिल्यांदा ते फ्लॅशमध्ये आमचं प्रोग्रामिंग होतं, त्यांनी आम्ही केलं सुरू केलं. नंतर फ्लॅश टेक्नॉलॉजी गेल्यानंतर हे झालं. आणि लोकांना कसं आहे की इंटरनेट एवढं त्यावेळेला नव्हतं पॉप्युलर, पण नंतर ते 10-11 म्हणजे 13-14 सालानंतर माझे लोक सगळे तिथून सोडून गेल्यानंतर ते बंद पडलं थोडं, फ्लॅश टेक्नॉलॉजी बंद पडली.
नव्हतं, बरोबर बरोबर.
नंतर मी सगळ्या डॉक्टरांच्याकडे सांगितलं तुम्ही चालू करा म्हणून, पण डॉक्टरांना कोणाला IT बद्दल काहीही लक्ष नाही.
नाही नाही
आणि IT माहिती नसल्यामुळे मला प्रॉब्लेम असा झाला की इतकं मेडिकलचं ITशी संबंध असून सुद्धा ITचं नॉलेज कमी असल्यामुळं आम्ही इथं प्रसार करू शकलो नाही. आज मेजर जे आहे इंजिनिअरिंग फील्डमध्ये माझी माहिती आहे, पण मेडिकल फील्डमध्ये माहिती नाही.
बरोबर.
आणि मेडिकल फील्डला सगळ्यात जास्त ITचा आणि याचा उपयोग होणार आहे. मेडिकल इन्स्ट्रुमेंटेशन हे जे आहे, हे इन्स्ट्रुमेंटेशनवर मॅक्झिमम पैसे मिळवतात.
AI मध्ये किती आहे?
नाही, हो, आता डॉक्टरांचं उत्पन्न आहे जास्त स्क्रीनिंग, टेस्टिंग याच्यावरच असतं आणि हे सगळं इन्स्ट्रुमेंट बेस्ड आहे.
AI मध्ये तर फार आहे. आणि आता AI केलं आता म्हणजे एक जर रोग असेल तर तुम्हाला या AI मुळे तुम्हाला पाठीमागच्या 50 वर्षातल्या लोकांचा डाटा आणि त्याचं मिळतंय.
हो, होय, होय.
तर नवीन तुम्हाला हे करायला सुद्धा, डायग्नोसिस करायला, औषध द्यायला किती उपयोग होणार आहे.
आमचे माझ्या याचे मुलाच्या बरोबरचे डॉक्टर प्रदीप धरणे म्हणून आहेत, ते पुण्याला आहेत. तर त्यांच्या मिसेस सुद्धा असंच मेडिकलचं हे करतात, त्यांचं सगळं स्कॅनिंग करतात. ते सॉफ्टवेअर आहे, त्यांनी अमेरिकन सॉफ्टवेअर सुरू केलेलं आहे, त्यांची कंपनी सुरू केलेली आहे आणि ती आता मुलगा मुलगी सगळे तिकडं असतात त्यांचे. प्रदीप धरणे पुण्याला आहे, त्यांची लॅब आहे, सगळं टेस्टिंग वगैरे करतात. ते पण आपण लिंकअप करायचा प्रयत्न करूया.
तर करू, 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 करू.
म्हणजे थोडक्यात कसं आहे, IT आणि मेडिकल हे जर एकत्र आलं तर भरपूर स्कोप होऊ शकतो. तर त्या दृष्टीने डॉक्टर यशवंत तोरो हे मला एक मोठा सपोर्ट मिळाला असं वाटतंय.
नाही, आहे आणि इथं ऑफिस आहे, इथं तुम्ही या 6:30 बरं, मी तुम्हाला घरी समोरच सांगितलंय, तिथे किल्ले घेऊन येऊन आपण 8-9 पर्यंत सुद्धा काम करू, काय प्रॉब्लेम.
त्याबरोबर विज्ञान आणि तंत्रज्ञान
पण इंडिपेंडंट बंगलो आहे, काही कुणाचा त्रास नाही आहे.
हो हो काही नाही. आणि तुम्ही इथंच चालू करा, इथं आणखी 2-3 माणसं घ्या, आपण इंटर्नशिप सुरू करूया.
बरं, ओके.
आमच्या ज्ञानदीप इन्फोटेकतर्फे त्यांना सर्टिफिकेट देऊ, तुम्ही इथं काम चालू करा.
म्हणजे ते म्हणजे आपण एकदा भेटलो आणि सुरू झाले की नवीन नवीन कामाचं मिळतं ना.
असंही करता येईल. <laughs>